आम्ही मनालीला फिरायला चाललोय.
सिंगल सीट कुठे होती?
काय लावायचं?
याला बोललेली single seat. One man army.
One man army बसलाय तिकडे एकटा. तिथून एवढी बेकार थंडी आहे, जाम बेकार थंडी. जे आम्ही व्ही I P घेतलं ते पचतावले असतील का काय झाला पोटां गडबड. पिशव्या आहेत नाही बदलला बाबाने तोच तोच. आम्हाला वाटलं बाबाने बदलून बरं येऊ शकता किती बसले जेवायला. सकाळचं दहा वाजले. आता आम्ही रिक्षामध्ये गर्दी पण बसले. आता आमच्या घरच्यांना आमच्यावर भरोसा म्हणजे की नाही आमची पोरं जाऊ शकतात. पटकन टी शर्ट घातले मला दोन रुपये तुला काय पाहिजे सांगते गेली मी. युट्यूबचा जरा प्रॉब्लेम झाला माझे. बघा कसला भारी आहे ह्यो.
कसं बघतोय तो.
ए तंबाखू खात होता, एवढा घाण वास होता, पूर्ण कोंडलेलो आम्ही आतमध्ये. Hello guys, welcome to We Bhagat channel. रात्रीचे किती वाजले दाखवतो तुम्हाला. साडेनऊ वाजायला म्हणजे सव्वा नऊ वाजले आणि आम्ही चालले शिर्डीला. कोण कोण? मी, भूमी, नऊ, सुजल आणि साक्षी, आम्ही पाच जणात चालले. बाकी कोण मोठी नाही, फॅमिली कोण नाही, फक्त आम्हीच पोरा पोरा चालले. अचानक काल प्लॅन झाला आमचा आणि निघलो. बुकिंग केली. कोणतरी ॲप आहे रेड बस का कोणतरी दुसरा ॲप होता, त्याच्यावरशी बुकिंग केली बसची. आणि आता चाललो. दहा दहा नाही सॉरी नऊ चाळीसची बस आहे आमची आणि सकाळी साडेपाचला पोचू आहे ते. आता पहिले पाया पडून घेतो देवाची, मग निघतो.
सोमवारांचे नंबर आहे.
<laughs> बॅग पडली.
अशी बॅग पाटणावर ठेवले दादा ते.
हा ते पण चाललं. Where is your eye? Bye bye, happy journey. Thank you. Chikki कुठे? चालो. पहिला पोरांचा प्रवास आहे ना, म्हणून आशीर्वाद घेतो सगळे. ची तुझा आशीर्वाद घेऊ मी? दे दे, आशीर्वाद द्या म्हणा, आशीर्वाद द्या. टाटा. दादा वहिनी येतात तिथं सोडतो. ची चल, मी चालली पण बॅग.
बाय बाय करते तिला. Bye bye.
लाडू आणता तुला लाडू. चल तू पण गाडी काढ, चल पटकन, चल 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 चल. ए, नको नको, आपण नेक्स्ट इयर जाऊ. नको लरू, रडतोय तो. मी चालवतो, मला पण यायचे बोलतो. नको येऊ, मला पण यायचे. Bye bye.
सगळे चाललो आम्ही. ना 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 ना, नको येऊ. टाटा बाबा कर टाटा. आमचे ज्यांना माहित नसेल, आम्ही कलंबोली गावातले आणि आमचे गावाचे दोन म्हणजे समोरच हायवे जो आहे मॅगडीच्या इथला, तिथंच बस लागलेलं असतं. तर तिथंच बस लागली आमची. किती टाइम झालाय correct? Nine twenty one झालं आणि नाईन फोर्टीची बस आहे आमची. आणि आम्ही पहिल्यांदाच चाललोय पाच जण फिरायला. सोराला येत राहा स्कूटीवर, तिथं मॅगडी जवळ स्कूटी लावते.
भोंगा भोंगा लावा लागेल.
ही मॅगडी आहे, खायला घेतला फक्त चिप्स. जेवूनच निघल्या म्हणून काही जास्त नाही घेतला, फक्त कुरकुरेचं पॅकेट आणि बिसलरी घेतले. या साईडला लागतं बस, पण त्या तिकडे जाणार आहे. इथं लागलं ना सगळं, पण आम्हाला त्या साईडला जायचंय क्रॉस करून, म्हणून इकडून चाललं. इथं लागल्या आम्हाला बस. आता नाश्ता बिस्ता आम्हाला सोडायला सगळ्यांचा फॅमिली मेंबर आलं. भूमीला नऊशला सोडायला काकू काका आले, मला सोडायला दादा वहिनी आले, आणि या या दोघांना सोडायला काकू आले, आणि सगळ्यां मेन मेंबर आम्हाला सगळ्यांना सोडायला कालू आलाय गाडीमध्ये. दिसणार नाही तुम्हाला असा कालू. एवढं आम्ही मनालीला फिरायला चाललोय म्हणून यांनी जरा भारी ड्रेसिंग केले ना.
मनालीला
मनालीला फिरायला, मनालीला.
मनालीला चालले आहो. बघा ना काही अशी आपली अशी नाही, आपली भारी आहे.
आता स्लीपर एसी बस बुक केले आम्ही
तर गाईस पहिल्यांदा अशी पोरा चालल्या फिरायला. एक दोन तीन चार पाच
पाच जणच.
डेअरिंग करून घरातले घरातल्यांच्या शिव्या खाऊन.
म्हणजे आम्ही अच्छा नाही डेअरिंग करू दे, होऊ दे, पण म्हणजे असं दुसरीकडे जायचा विचारला बरं, पहिले विचार केला बरं जर जायचंच आहे तर पहिले देवाचा आशीर्वाद घेऊ आपण, मग जाऊ.
हा नंतर दुसरं करा.
जर सुखरूप आमची जर्नी झाली मग आम्ही जाऊ नेक्स्ट. आता कोण आलाय? आली आली डॉल्फिन आली आमची डॉल्फिन. बसचा ना डॉल्फिन आहे, डॉल्फिन आली फायनली. गाईज कितीची होती माहितीये? नाही डॉल्फिनच आहे सुजल.
आपली नाही.
कशी ना युपीची म्हणजे बघ पहिले. ही बस चालली, ही नव्हती आमची, म्हणजे डॉल्फिनचीच आहे पण ही नव्हती असं हे बोलतात, कारण की तिचा नंबर वेगळा होता. आता बघू दुसरी डॉल्फिन येतो का नाही, तर आम्हाला इथूनच जायला लागलं वाटतं घरी. पण ती पण शिर्डीलाच गेली असते आपण.
अरे मग सगळे एकच डॉल्फिन.
हे पण शिर्डीला, ते पण शिर्डीलाच पोहोचले असतो आम्ही. आम्हाला वाटलं ही जवळपास हा पटकन, पण ही नव्हती. ही पण स्लीपरच होती आणि आमची पण स्लीपर एसीच आहे पण, आणि कंपनी पण डॉल्फिन डॉल्फिन एकच आहे ना, आम्हाला वाटलं तीच आहे. पण आम्ही नंबर चेक केला, त्याचा पाच हजार चारशे होता आणि आम्ही जे बुक केले त्याचा अठरा अठरा नंबर आहे. आता बघू येतं का नाही. त्याला परत फोन केला तर तो बोलतो आता कलंबोली सर्कलवर आहे. आली आली फायनली डॉल्फिन आली गाईज.
यो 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 युपी युपी. हा हा यो का युपी सत्तर.
यस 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 चाला चाला.
या चला.
बाय बाय. फ्रीमध्ये यार गप्पा. गाईज, फायनली आम्ही बसलेलो आहेत. आम्ही दोघं इथं डबल त्याच्यावर, सुजल आणि साक्षी याच्यावर आहे आणि नऊश इथं One man army बसलाय तिकडे एकटाच.
तुझी चप्पल दे. One man army.
म्हणजे आम्ही चाललो गाईज आता.
मी पाच जण चालले पहिल्यांदा.
आव खालीची.
आता तुम्हाला खोटा वाटत असेल तर खोटा अजिबात नाही, आम्ही खरंच
हे जरी बस याच्या बसत असं तर एसी वालीच करू.
तिथं बसले आम्ही. मस्त कम्फर्टेबल वाटतं. आम्ही तर पहिल्यांदाच बसलो तिघा जण आणि ही अक्कलकोटला जाऊन आले बसमध्ये.
मग असतं ना. हा, मग तीच सांगते, बिना एसीची नको, आपण मरू येतात.
तर गाईस, माझं काय वांदा झालं सांगू?
हा
याला सांगितलं मी सिंगल रो वाले असतं ठीक आहे, त्याने गेले डबल रो वाले, तर माझं वांदा झालं, इथं कोणी येणार नाही तर बरं आहे.
हा <laughs> कोणतरी येऊ दे. याला वाटतं मी एकटाच झोपणार, तर कोणतरी आलं असं.
मी झोपणार तर नाही, कोणी यायला नाही पाहिजे वांदा.
दोघा जण राहतो मी जागी.
ती ब्ल्यू बॅग
तुझे कसं पॉवर बँक आहे,
कम्फर्टेबल वाटतं एकदम. अं, हे पण घेऊन आले कारण की ए सी मग थंडी वाजते अंगावर घ्यायला. रात्री पडदा लावायचा आणि झोपायचा. सध्या तो झोपता नाही येणार आम्हाला. टाइमपास करू.
कम्फर्टेबल नाही पण
कमळे म्हणजे
मजा येते नाही.
मी सिंगल सीट कुठे होती?
हिनाला कोण दिली सिंगल सीट?
काय काय लावायचं? आम्ही आम्ही दोघं इथे, ही दोघं इथे आणि नऊश तिथे बसलाय.
ए, तुझी कुठली बस बुक केली रे? अरे, आपण दुसरी बस मध्ये बसले, एमपी मध्ये बसायचे.
म्हणजे नऊश साईडला सीट आहे. त्याला वाटलं मी एकटाच आहे, एकटाच मस्त आरामान जाईन. त्या साईडला एक बाप याला.
हे नाही, पण ठीक ठीक आहे का? काय काय ठीक आहे का?
आता
One man one man army bro बोलते, वन मॅन आर्मी.
one man show करायचा होता त्याला. आता
ए ए ए, अशी बोल नका का.
त्याला वाटलं मी एकटा बादशाह जाईल.
मग सध्या खोल ना नोश
पुढची वाली करू, एक सिंगल वाली एक करू आणि दोन
हा
तो पडदा.
अशा करू.
हा हा.
याच्यासाठी बघा मी किती केअरिंग आहे. त्याला मी एक चांगली सीट दिली घेऊन.
नऊशे जायला बाप आला तर नऊशे भूमीने तर पोऱ्याला विचारलं, बोलतो माझा भाऊ आला तर चालेल का तुमच्या साईडला बसायला? कारण की आता कोणतरी बाप आहे वेगळंच येईल तो झोपणार. नऊशेचा बोलत पोऱ्याला सांगितलं, पोऱ्यात दिसतं तुम्ही दोघं गेम खेळत बसा बरं रातभर. केला बरं गेम. पावणे दोन वाजले रात्रीचं. आम्ही सगळे झोपलेलो बसमध्ये.
दादा, तू खुश आहे ना आता?
आम्ही पुरुष मध्ये चाललेलो. वॉशरूमला उठल्यानंतर थांबले बस. सगळे झोपलेले. पावणे दोन वाजले तर फ्रेश होता. मग परत जातो झोपायला. बसले सगळी येतात, फ्रेश व्हायला गेले. दहाला निघले. दहापासून जसे झोपलेलो, झोप मस्त आलती. नऊ बोलता उलटे वाटतं बोलते. तर आम्ही तर झोपलेलो मस्त. आता डायरेक्ट हा एकच.
पण घाट लागलेला कोणता तरी.
एक पण नाही लागलं.
गाडी गोल गोल फिरत होती.
हा, गोल गोल फिरवते.
अरे, असा रोड आहे.
नाही नाही, गाडी गोल गोल गाडी गाडी नाही डायरेक्ट गाडी.
माझी घाट लागलेला का नव्हतं लागला, पण आता हाच लास्ट स्टॉप म्हणजे एकदाच थांबवले आणि इथून आता डायरेक्ट शिर्डीला थांबायला.
आता लागल.
पोऱ्या आमचा कुठे आहे? पोऱ्या दिसतच नाही. हा दिसला दिसला दिसला. लाईट पण घालवली आणि आता आम्ही थोडं फोन स्क्रोल करताना झोपतो. डायरेक्ट शिर्डीला गेल्यावरच भेटू तुम्हाला. Good night. सकाळचं सहा वाजता आम्ही सहा वाजता पोचलो शिर्डीत आणि एवढी बेकार थंडी आहे, जाम बेकार थंडी आहे.
तुझे आता
कापर फुटल्या. आता रूम बघतो, म्हणजे आम्ही नेहमी आलो ना शिर्डीला तिथेच रूम घेतला आणि फॅमिली सोबत आले,
तोच नाही चालतो.
फॅमिली सोबत आले बा. तर आता तिथंच चाललं ना आम्ही रूम बघायला. तर हा आहे रूम आणि आम्ही लास्ट टाइम आलतो ना तेव्हा पण हीच घेतलेली.
हा.
हीच म्हणजे ही समोरची आणि ही बिल्डिंग फिक्स आहे आमची नेहमी.
राहू दे उलट
काकू काका संजयसाठी मी आलती ना तेव्हा हीच घेतलेली.
एक साईडला
आता फ्रेश होतो आता, कारण की आम्हाला ना दोन तीन पर्यंतच पाहिजे रूम, दोन तीन वाजेपर्यंत म्हणून फ्रेश होईस्तोवर घेतली.
झोपलो नाही.
काहीच रेडी बिडी झाले ना सगळी बरोबर. आठ वाजलं, आता आम्ही चालू दर्शनाला.
आणि जा चावी घ्या.
एक खोला.
तो दाब ना.
ओढ डायरेक्ट टॉवेल असा आतमध्ये.
एक खालचं कोण फिरून मी
आणि हा ड्रेस लक्ष्मीपूजनचा, तर कारण की लक्ष्मीपूजनला फोटो नव्हतं काढले, एकच तास ड्रेस घातलेला फक्त, पक्का पाऊस होता म्हणून तोच घातला.
कोणता नाही तो मला दारू लक्झरी घेतला तर फाईव्ह स्टार बोलतात.
आणि अचानक ठरला आमचा म्हणून हे घ्यायला जायचा पण नाही आला आम्हाला.
मोबाईल मध्ये चार्जिंग करा ना.
आता निघतो दर्शनाला, पहिले नाश्ता करतो.
हे
ही रूम घेतली आम्ही. नेहमी आल्यावर हे तीन जे आहेत ना लाईनीन त्यानंच रूम घेतात.
ते चावी कोण नको चावी घर हे ठेव सगळा.
तर आता त्या म्हणजे या हॉटेलच्या समोरच हा रोड जो जातो ना हा तिथूनच दर्शनासाठी म्हणजे मंदिराची इथं निघतो तो रस्ता डायरेक्ट.
पैसे नाही पैसे चष्मा आणि चावी.
मी तिकडेच चाललो होता आम्ही तिथूनच. आता बघू किती गर्दी पोचलो.
नाश्ता कुठे करतो?
हम्म तो खालता आलो आलो ना आम्ही. पहिले नाश्ता करतो मग जातो, कारण की आमचे दोन मेंबर आहेत ना, यांना चक्कर येत. शकतो शकतो.
अरे इथं कुठं बॅटरी जवळ.
या दोघं इथे इडली मागवले आणि याला ना खायचा, ही बोलते की मला सकाळी नाही खायचा. आणि याने चहा पिला. मी पण खात नाही सकाळ सकाळी, पण मी का खाते कारण की लास्ट आठ वाजता खालता काल रात्री आणि मला आता पक्की भूक लागले म्हणून जरासं खातं.
मी लास्ट एक वाजता घालता.
कोणी कोणी म्हणून खातो, कारण परत लाईनला टाइम लागला तर म्हणून जरासं खात म्हणजे सकाळ सकाळ मनात आली तर चांगली आहे का?
मस्त.
चांगली आहे. मागव मग अजून एक. त्याला दोन प्लेट घ्यायचे तर त्याला बोललो पहिले एक मागवून बघ, चांगलं लागले तर मागव. परत मागवले ना, उशीर मन झाला म्हणून सिंगल इडली मागवली.
मंडळाला
टेस्ट करने को सिंगल इडली मंगाया और मेरा प्लेन डोसा भी आ गया. कर तिथं कसं थोडं
पागल आहे का? पैसा खाना.
आता खाऊन घेतो पटकन.
ये चल.
आता जातो फोन जमा करतो आणि चपली पण काढतो, मग लाईनला उभे राहू. काहीच मोबाईल जमा करतो आता इथं आणि चप्पल पण काढतो. आता डायरेक्ट दर्शन घेऊन येऊ ना तेव्हाच मी ब्लॉग काढेन, मग सांगतो तुम्हाला आतमध्ये काय झालं.
मोबाईल दे.
तर काहीच दर्शन झालेलं आहे आमचं आणि फक्त पंधरा मिनिटांच दर्शन झाला, म्हणजे अजिबात गर्दी नव्हती.
गर्दी होती पण आमच्यासाठी
हा गर्दी होती पण आमची म्हणजे नव्हतीच गर्दी अजिबात. असं व्ही आय पीचं आणि नॉर्मल दर्शन वेगवेगळं होतं. तर आम्ही व्ही आय पी नाही घेतलं, नॉर्मलमध्ये गेलो. पण आम्हाला वाटलं की म्हणजे जे आम्ही व्ही आय पी घेतलं ते पचतावले असतील, कारण की गर्दीच नव्हती आतमध्ये. पंधरा मिनिटात पूर्ण म्हणजे असं फिरून फिरून आहे ना, सात नंबर गेटमधून आम्ही गेलो तर पूर्ण फिरून फिरून गेलो. आणि जेव्हा देवाच्या समोर पोचतो ना आपण, तिथं देव आहे तिथं त्या मंदिरात समोर देव, आणि तिथंच फक्त आम्हाला हा तिथंच आम्हाला फक्त टाइम लागला, कारण की ते थोडं थोडं करून सोडत होतं म्हणून.
लाईव्ह मध्ये आपण आलो असेल लाईव्ह मध्ये.
म्हणजे असं ऑल राऊंड जर धरला तर फक्त पंधरा मिनिटांत झाला दर्शन. शुक्रवारी या दर्शन घ्यायला गर्दी नाही भेटतात ना, शुक्रवारी या दर्शन घ्यायला गर्दी नाही भेटणार.
पण करतो मी चांगलं.
आता फोटो काढतो मी तर मंदिराच्या बाहेर, आतमध्ये ते शूटिंग बाई इथं भेटतात. झाडू घेतलं आम्ही आणि इथं पण गेलतो द्वारकामाईमध्ये. आता चावडीमध्ये पाया पडतो. आतमध्ये तर फोन नव्हता अलाउड. फोटो काढतो आता. I love साईबाबाच्या इथं स्टॅच्यू आहे आणि हा मंदिर इकडे दिसणार नाही इथे गार्डन आहे. सकाळी दहा वाजता जेवायला आले साई प्रसादालयमध्ये.
एक तास झाला आपण चालता.
एक तास झाला ऐका, काही ना काही अर्धा तास झाला असेल,
हो, अर्धा तास, दहा मिनिटं झाले.
काय माहिती. एवढं म्हणजे देऊळ लय लांब आहे आणि तिथून आम्ही चालत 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 इथपर्यंत आले. आम्हाला वाटलं आत्ता येईल आत्ता येईल. ती लोक बोलताना आत्ता येईल, पुढे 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 करून एवढं चालत चालत आलो. आणि आता विचार करतो का आलो आम्ही तिथं, बाहेरच कुठं खायला असतं.
पण फायनली
नाही बरं थोडं थोडं जेवू आणि नंतर मग बघू, थोडा प्रसाद खाऊ.
खाऊ ना.
आता दहा वाजले ना, आता दहा वाजता प्रसाद खाऊ, बारा वाजता नॉनव्हेज खाऊ आणि दोन वाजता मॅगडीचा घेऊ, सगळा खाऊ.
पण मॅगडी घेऊन तू लाडू आणायला जाशील.
आणि बसमध्ये काय झाला पोटां गडबड, पिशव्या आहेत नाही बदलला बाबाने तोच तोच आहे. आम्हाला वाटलं बाबाने बदलून बरं इकडून कुठे ठेवलं. आम्हाला असं सरळ यायचं होता, पण मी असं फिरून आलो आणि आता तिथं पोचलो साईप्रसादालयमध्ये. थोडं थोडंसं जेवतो. पब्लिक बघू शकता किती बसले जेवायला. सकाळचं दहा वाजले आणि दहा वाजता पण एवढी गर्दी आहे जेवायला. आम्ही पण बसतो तिथे. जेवायला घेतलाय प्रसाद, चपाती, कसली भाजी आहे काय माहिती, चना मसाला आहे. आणि मी भात नाही घेतला, ते यावी घेतले भात, यांच्या ह्याच्यावर काहीतरी टाकून दिलाय आणि मीठ पहिले बसूनच होतं. तर बसलं नाही तर आम्ही पाचशे जण लाईनीन जेवून घेतो थोडं थोडा, मग बघू बाहेर खायचं असलं तर. सध्या त्याच्याने भरल पोट म्हणा माझं. अर्धीच चपाती घेतली मी, राईस मागाशी मी खाल्ली. शिरा पण दिले आता जरासा, सगळं घेतलाय. याचं तर बघ वरण सगळं पाणी पाणी गेलंय. जेवून झालं आमचं, हात धुवलं आता. आता बघता रूमवर जातो. इथं लाडू बनवतात. आम्ही ना म्हणजे मागच्या वेळी आलतो तेव्हा नव्हता जेवलो, आणि त्याच्या आधी आलतो ना, म्हणजे I think me eight स्टँडर्डला होती ना तेव्हा जेवलेलो लास्ट टाइम इथं. त्याच्यानंतर मी आता आलो. या येतात. तेरे को जाने के किधर?
मेरे को किधर नहीं जाना.
आता आम्ही रिक्षामध्ये चाललेलो आहे रूमवर, कारण की तसा झालं जो आहे तिथून रूम जाम लांब होता म्हणून रिक्षामध्ये रूमवर आलो. आता आम्ही जर आराम करू आणि साडेतीनशे बस आहे आमची. मग आम्ही बरोबर एकलाच निघू इथून. मॅगडीमध्ये जाऊ, मॅगडीमध्ये खाऊ. तिकडे जाम दुकान आहेत वॉफल्स वगैरे खाऊ येतो ना, तिथंच बसू जरा वेळ टाइमपास करत, मग जाऊ. तीन वाजता बस आहे तिकडे.
आम्ही झोपतो.
आता आम्ही जरा आराम करतो, आराम.
तुका जाताना ये घालणार.
आता आम्ही निघू, झोपलो जरा टाइम. आता मॅगडीला चाललं काहीतरी खाऊ. आणि या दोघी बी कपडे चेंज केले, काल घातलेले तेच घातले आहे परत. जीन्स आणि ट्रॅक टी शर्ट मी नाही केलं चेंज, कारण की यो कम्फर्टेबल वाटतं मला एकदम. लूज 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 ठेवलं ते उद्या ना कडी लावतं. आता आम्ही आलो मॅगडीला. मॅगडी आणि इथं बेल्जियम वॉफल्स आहेत, समोर पिझ्झा हट, स्टारबक्स आणि काहीतरी आहे अजून एक पॅनकेक पण आहे. ती सगळं आहे. काय तर इथे मी अमेरिकन मडपाय मागवले, बर्गर मागवलाय, grill chicken cheese burger, peri peri fries. आणि इथं यांचं खाऊन झालं. माझी ऑर्डर लेट आली, हा लेट आला आणि मी स्नॅप काढायसाठी थांबलेली, नंतर झालं खाऊन. तर आम्ही इथं टाइमपास करू, कारण की सव्वा एक वाजल्या, आम्ही दोन वाजेपर्यंत इथं थांबू, नंतर जाऊ रूमवर आणि मग तीनला निघू, बस जिथं लागणार आहे तिकडं. आता आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आम्ही इथं चाललो.
बसमध्ये बसमध्ये नाही, सॉरी,
आता
आम्ही चाललो रूमवर. रूमची बॅग घेऊ आणि मग जाऊ. बस जिथं लागतं ना तिकडं, मग तिथून आम्ही जाऊ घरी.
पुणे.
घरी ना आहे म्हणजे रात्रीची बस होती, ज्या बसमध्ये आम्ही आलो ती. पण बरं रातभर काय करू टाइमपास. मग बरं साडेतीनशे बसमध्ये जाऊ, तर साडेतीनशे बसमध्ये जाणार आहेत आम्ही. बसून दोन रिक्षा पकडल्या, त्या दोन्ही रिक्षावाल्याने पुरं बसवलेली. पण आता आम्हाला इथे वेगळंच हे भेटतंय, दोघांना कम्फर्टेबल असं जायचं का?
कम्फर्टेबल कपडे मागतील इथं.
ताई, ते पिंपळ रोडला टर्निंगला याच्यात ना.
हा, टर्निंगला आतमध्ये या साईडला. हा, या साईडला, राईट लेफ्ट साईडला.
मॅप लाव ना.
गर्दी बघ कसली आता. मग काहीच नव्हती, आता पूर्ण तिथं फोन पण ठेवलं.
ते करते.
तर काही नाही, आता बरं बॅगा घ्या ना. चला, साडेतीनची आहे पण तरी तीनलाच जाऊन राहू.
काय तीनला जाऊन राहू, तीनला जाऊन राहू.
काय ते नाही हो?
शिर्डी आलो आपण पाचशे.
रिटर्न शिर्डी हो.
कलांबो झाला सगळा चांगला. आता फक्त घरी जाऊ दे, म्हणजे आमच्या घरच्यांना आमच्यावर भरोसा होईल की नाही आमची पोरं जाऊ शकतात.
यो फॅन एवढा फास्ट थंडी वाजते, थंडी वाजते कमी
हो नाही, मला मला वाटलं इथं रूम आपल्याला देणार
यांचे तुमचे तुमच्या बाप्पा मम्मीने कशी परमिशन दिली तुम्हाला? यांची दिली पहिले, यावी घेतली, मग यावी घेतली, नंतर मी मम्मी सांगलं, मम्मी बोलली जा तुला काय करायचं ते कर.
पहिले तुम्ही घेतली ना? ए पहिली यावी घेतली.
नाही.
नंतर
तू वरती गेलतास
नाही,
आपण घेतली आणि आधी घेतली.
ना आधी, तुम्ही घेतलेली.
तुम्ही तुम्ही घेतली पहिले.
यांची मम्मी काय बोलली, मोठा कोण असेल तर जा. आणि तुमची मम्मी पप्पा बोलली की जा. आमचा पण बोललो, माझी मायेश तर बोलली तुला काय करायचं कर्ज बोलतो, मला नको सांगू.
अरे आमचं तर वाटलं बकवास प्लॅन आहे
<laughs> मम्मीला वाटलं हे असंच आहे.
आम्हाला वाटलं बरं असेच बसलेलो आम्ही बाहेर, आम्हाला वाटलं बरं फ्लॉप होईल. आम्ही नेहमीच मोठं मोठं स्वप्न बघत असताना आमचं स्वप्न फ्लॉप होतात. मी यांना बोललो बघ रे शिर्डीचा किती तिकीट आहे. मग बरं चला, केला बुक झालो. आता आम्ही पाचच जण आलो, बाकी ना कोणाली, कारण की पेपर, हां घरी पण चाललं होता पा म्हणजे बाकीच्यांचं पेपर होतं आणि बाकीच्यांना घरच्यांनी नसतं पाठवला.
आता घरी पण चाललो.
सुखरूप आलो, दर्शन वगैरे झालं. आता आम्ही घरी पण सुखरूप जाऊ दे. मग
व्ही I P भेटला दर्शन.
पण ती ए पण ती पक्की घातलेली पण
व्ही I P दर्शन भेटला. हा परत ती बाकी घातलेली, पण झाला सगळा ठीक झाला.
लय आलेली.
लॉज मधून आकलती.
आता सुखरूप घरी जाऊ दे म्हणजे
कधी बस भेटला रिटर्नची.
गप्र.
काय काय पनवती लावलेली.
तर नेक्स्ट ट्रिप आता आमच्या घरातल्याला विश्वास बसेल की ना आमची पोरा फिरू शकतात एकटे, पण मग आता नेक्स्ट ट्रिप प्लॅन करू. आता सध्या तर ना करणार
कुठे चालली विचार नेक्स्ट ट्रिप?
गणपती पुळेला जायचे आम्हाला. भूमी बोलतो आपण जाऊ, बोलतो इथं तिरुपतीला जाऊ, आणि मी बोलतो आपण गणपतीपुळेला जाऊ, रत्नागिरीची तिकीट
पुण्याला जाऊ शकतो
गणपती चालले.
करून.
बोटीतून.
तर आता बघू एप्रिलमध्ये काय प्लॅन होतं.
गणपती
तो
नाही बोट नाही जायचं.
मुंबईशी जातं ना फेरी बोट.
जातं फेरी निघतं,
नाही ते ती गणपती
हा रत्नागिरीला थांबतं ना सगळं ट्रेन पण रत्नागिरीलाच थांबतो, इथूनच आपल्याला बस करून जायला लागतं गणपतीपुळेला.
मस्त झाला.
ठाण्याला पोचलं म्हणजे आपल्या एरियामध्ये आलो.
मग बस पीस.
गप रे, असं काही नाही बोलायचा मेल्या. पटकन टी शर्ट घातले, ब्लॉग चालू केल्या केल्या
बरोबर.
गाईस कोणी बघले का फॉर्मल टी शर्ट बघा.
चेंज केले. ओ ते आम्ही दोघी बदललो, मग बोलतो मी पण बदलतो.
मी ना बोललो यावी मला बदलावा लावला.
मग भूमीने बदलायला लावला, बोलतो बदलव बोलतो तू पण. म्हणजे बदलला, मी ना बदलवला.
हे लॉक नका लावू आता, चावी तरी.
आता आम्ही चालू. काय पाहिजे ते घे, दोन रुपयाचं घेतो.
लाईट काढतो माझे.
होता काय आलं की दोन रुपयाचं तुला काय पाहिजे सांगते घेईल मी.
हे काय इथून भुयारी मार्ग आहे.
पेप्सी पेशन पेप्सी एक रुपयाची.
थंडा बिंडा ना.
अच्छा ओके
नाल्या भरल्याचे ब्लॉग काढता अर्धा.
ना आला परल्यास तू आता.
तिला मी मगाशीच बोललो ब्लॉगर ब्लॉगर असताना त्यांना डोका नसतं.
आणि गाईज एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे आजची सात. आम्ही सहा तारखेला निघलो आणि सात तारखेला तर चाललो ना आम्ही. आणि हा ब्लॉग जेव्हा तुम्ही बघत असते ना तेव्हा हा टाइम झाले असेल लय, एक हप्ता लेट ब्लॉग आले असेल हा तुम्हाला, तुम्ही बघत असतील तर.
ले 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 टाइम
कारण की यूट्यूबचा जरा प्रॉब्लेम झाला होता माझे, म्हणून मी ती पोस्ट नाही केली व्हिडिओ ही वाली. आणि रील पण तुम्हाला काय बघायला नसतील भेटलं, आताच एक हप्त्यानंतर मी पोस्ट केले.
बाया सात जणी
तर आता बघा एक हप्त्याआधी आम्ही काय काय एन्जॉय केलं शिर्डीला जाऊन. ते बस बघायला गेलते. कंची आहे
वाईट वाली सुजलची बॅच
ओके सुजलची बँड
अँब्युलन्स अँब्युलन्स वाटतंय.
मेल्या त्याला जायचं आपल्याला. दोन पंधरा मिनिटाने ना चल येऊ.
पंधरा मिनिट में
जरा पाण्याची बॉटल घेतलं ना, काय बघू घ्यायचं मग नंतर परत येऊ.
माझा
पेरू घेतला नाही तर काय आला आता तोडू असा.
घे रे.
धर धर तोड. हाय का
हा मसाला चांगला आहे.
याच्यावर पण जरासं टाक.
यो ठेव पिशव्या.
कसा ठेवू आता मी पिशवी?
तुम्ही टाकली तो
आता पाण्याची बॉटल घेतलं सगळे मी एक एक. आणि आता डायरेक्ट चलो बसमध्ये बसायला. तर आता बसतो आणि मध्ये बघू कुठं थांबला आणि ते खायचं असं खाऊ. मोस्टली तर नाहीच खाणार आम्ही काय. याने काय खाला तर चहा पिला तर पिला नऊशनी. आमचा डोकरा अजून नाही चहा प्यायला लागतो मस्त. आणि नंतर मग डायरेक्ट आणायला होतो. हीच ना बस बेंच बस आमची.
बँक मर्सिडीज बँक बोलतो.
कंचा सीट आहे पण आपला.
नंबर असतील.
ती बघ, ती थ्री फोर नाईन टेन.
नक्की तेच आहे का?
हा, ही बाई थ्री फोर नाईन टेन आणि सेवन.
बस साईडला. फायनली निघलेले गाईज शिर्डीशी. आता डायरेक्ट थांबू ना रस्त्यान, तेव्हाच ब्लॉग चालू करेन मी. सगळ्यांना करत भेटू कुठं थांबू तिथं. गाईज, बघा कसला भारी आहे यो. किती भारी स्टॅच्यू आहे. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं, महात्मा ज्योतिबा स्मारक. भारी आहे. आमची बस थांबली इथं, Hotel Star of Highway. Time किती झाली भूमी? पावणे आठ वाजले.
पुरे तर बुरे तर
चिटीला व्हिडिओ कॉल केली. चिकी कसं बघतय? कुठे गेले दिसा?
आवाज कर मोबाईल.
दिशा कुठे गेली? आ? तुला नाही नेला, तुला नाही नेला. ए ए, साडे दहा वाजले आणि आम्ही फायनली बस मधून उतरलेलो आहे ठाण्याला.
कसं बघतोय तो. परत जाऊन
आता सीधा जाके लेफ्ट लेफ्ट ले
केलं.
नाही, चायनीज बनव केलं. आता आम्ही इथं ठाण्याला उतरलो, आता खायला बघतो आणि मग ट्रेन मध्ये घरी जाऊ. इथे इराणी कॅफे मध्ये आलो आम्ही, कारण की रस्त्याने आम्हाला येऊन दिसला तर पटकन खाऊन घेतात. किती वाजलं बघा, अकरा वाजलं. नंतर रस्त्याने काय भेटला तर खाऊ पण तिथं. पहिले येऊ खातो सध्या पिझ्झा बॉक्सची कॅब केली आम्ही आता इथून डायरेक्ट मग बैठक हॉल जवळ जाऊन उतरायला. सुजल पुढे आणि आम्ही सगळं बसलो मागं. फायनली बैठक हॉल जवळ आलं. याला कॅब वाल्याला पैसे देतात आणि अवतारा बघा. आता बारा वाजलं, सव्वा बारा वाजलं रात्रीचं.
माझी बहीण.
आणि खायला नाही, ट्रेन येणार होतो पण ओलाने आलो. आणि ते जे वास येत होता, तो तंबाखू खात होता, एवढा घाण वास येत होता, पूर्ण कोंडलेलो आम्ही आतमध्ये. अर्धी काच खोलली आणि आलो. अं, कुठून केली माहिती? ठाण्याशी केली ओला डायरेक्ट कळंबोली बैठक हॉलजवळ. सेवन हंड्रेड रुपीज लागलं. मग आम्ही डिवाइड केलं पाच जणांचे. आणि आता यो ब्लॉग इथंच एंड करते. जाम बेकार झोप आले, फ्रेश होतं आणि झोपतो. Bye bye, good night.